नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी आणि तुम्ही पाहताय Lokmat व्हिडिओ. पुणे जिल्ह्यातल्या 14 नगर परिषदा आणि 3 नगरपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल काल जाहीर झालाय. पुणे जिल्ह्यात तब्बल 10 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष झाले. त्यामुळे पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच दादा असल्याचं स्पष्ट होत आहे. मात्र त्याच वेळी शिवसेनेनं मिळवलेल्या यशाची सुद्धा तितकीच चर्चा पुण्यामध्ये होते. राष्ट्रवादी भाजपच्या चढाओढीमध्ये शिंदे गटानं जोरदार मुसंडी मारली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दिसून आलंय, मात्र त्या खालोखाल शिवसेनेला पुणे जिल्ह्यामध्ये चांगलं यश मिळालेलं आहे. विशेष म्हणजे इथे शिंदेंच्या शिवसेनेनं भाजपपेक्षा सुद्धा अधिक यश मिळवलंय. एक जागेना का असेना पण ते भाजपपेक्षा पुढे आहेत, आघाडीवर आहेत. त्यामुळे जिथे शिंदेच्या शिवसेनेचा फारसा करिश्मा नव्हता, फारसा माहोल या पुणे जिल्ह्यामध्ये नव्हता, तो करिश्मा यंदाच्या या निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेनं करून दाखवलेला आहे. आणि शिंदेच्या शिवसेनेनं कशा पद्धतीनं पुणे जिल्ह्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि एकूणच आता त्याचे पडसाद कसे असणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
पुणे जिल्ह्यातील पक्षीय बलाबल, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 जागा, शिवसेनेच्या तब्बल 4 जागा आणि भाजपच्या 3 जागा. तर पुणे जिल्ह्यामध्ये तब्बल 4 ठिकाणी शिवसेनेनं गड राखलाय. पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व मानलं जातं. शहरात भाजपचा होल्ड चांगला असला तरी देखील ग्रामीण भागामध्ये अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसच्याच विचारांना मानणारे कार्यकर्ते हे साधारण दिसून आलंय. त्यामुळे वर्षोनवर्ष राष्ट्रवादी काँग्रेसला ही मतं निश्चित मिळतातच. मात्र शिंदेंच्या शिवसेनेचा यंदा मोठा करिश्मा दिसून आलाय. पुण्यातील चाकणमध्ये शिवसेनेचे दिवंगत माजी आमदार सुरेश गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे नगराध्यक्षपदी निवडून आल्यात. तर जुन्नर नगर परिषदेवर सुद्धा शिवसेनेनं भगवा झेंडा फडकवलाय. शिवसेनेच्या सुजाता काजळे या ठिकाणी विजयी झाल्यात. राजगुरू नगर परिषदेतील नगराध्यक्षपदाच्या पंचरंगी निवडणूक लढतीमध्ये शिवसेनेच्या मंगेश गुंडा यांनी बाजी मारली. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या किरण आहेर यांचा पराभव करत नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवलाय. त्याचबरोबर मंचर नगरपंचायत नगराध्यक्षपदाची अत्यंत अटीतटीची निवडणूक झाली. शिवसेनेच्या उमेदवार राजश्री गांजाळे यांना तब्बल 4135 मतं मिळाली आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मंचरमध्ये झालेली प्रचार सभा ही शिवसेनेला चांगलीच अनुकूल ठरली आणि अखेर त्यांच्याच पक्षाचा नगराध्यक्ष सुद्धा झाला. एकूणच हे सगळे निकाल पाहता पुणे जिल्ह्यामध्ये यंदाच्या निवडणुकीत भाजपपेक्षाही शिंदे सेनेनं बाजी मारली आहे आणि आपली ताकद जी आहे ती ठळकपणे सिद्ध करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पुणे जिल्ह्यामध्ये भक्कम होत असल्याचं हे चित्र आहे. आता महापालिका निवडणुकांवर याचे पडसाद उमटणार का, महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा शिंदे सेना बाजी मारणार का, हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण आताच्या घडीला शिंदेंच्या शिवसेनेची पुण्यामध्ये फारशी ताकद नव्हती असं बोललं जात होतं. मात्र या निवडणुकीच्या निकालातनं स्पष्ट झालंय की शिंदेंच्या शिवसेनेची सुद्धा पुण्यामध्ये ताकद वाढू लागली आहे. आता महापालिका निवडणुकांमध्ये कसं चित्र असेल हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.
पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.